हॅलो, हाय, नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त ना? मजेतच असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग रोज रोज मुलांना चपाती भाकरी ते खाऊन जर कंटाळा आला असेल तर बनवा ही रेसिपी, नक्की मुलेही खातील आणि दह्याबरोबरही ते खूप छान लागते, मऊ लुसलुशीत 1-2 दिवस टिकते अशी आपली दशमी पोळी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी बघा भाजणीचं जे माझ्याकडे भाजणीचं पीठ आहे ते घेतलं आहे. तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ नसेल तर तुम्ही सर्व पीठे मिक्स घेतला तरीही चालेल. बघा भाजणीचं पीठ एक बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच अर्धा बाउल गव्हाचं पीठ आहे तेही त्याच्यामध्येच चाळणीमध्ये ओतून घेते. त्याच्यामध्ये चवीपुरता 1 चमचा मीठ घालून पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. बघा पीठ चाळून घेतल्यामुळे काय होतं, मऊ लुसलुशीत आपली जी दशमी असते ती होते. त्याच्यामध्येच 1 चमचा चिली फ्लेक्स, त्याच्यामध्येच 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे हे वापरलेलं आहे मी. त्याच्यामध्ये चवीपुरती थोडीशी हळद, अर्धा चवीपुरती थोडीशीच हळद घालून त्या चमच्यामध्ये 1 चमचा तेल घालून छान असं मिक्स हे करून घ्यायचं आहे. बघा त्याच्यामध्येच उकडलेले 2 बटाटे असे चाळणीवरती किसून घालायचे आहे. त्याच्यामुळे काय होतं, मुलांना बटाटेही मुलं खातावेळी खूप नाटकं करत असतात व मुलांना बटाट्यामुळे वजनही वाढतं मुलांचं. त्यामुळे नक्की मुले तुमची जर बटाटा खात नसेल तर अशा प्रकारे दशमी पोळी करून घाला. बघा नक्की खातील मुलेही. बघा आता ते मिक्स पूर्ण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच फ्रेश असं 2 चमचे मी दही घालते. दह्यामुळे काय होतं, आपली जी दशमी असते ती नरम राहते बटाट्यामुळे व दह्यामुळे, आणि टेस्टलाही खूप छान लागते आणि मुलांच्या पोटामध्ये बटाटाही जातो. बघा असंच मी पूर्ण पीठ थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून एकजीव पीठ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. बघा आता मी ह्याला थोडं तूप घालून लावून एक 5-10 मिनिटासाठी असंच झाकून देते. बघू शकता आता पीठ हे आपलं छान असं मळलेलं आहे. एक 5 मिनटं मी ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत आपलं पीठ तयार झालेलं आहे. सकाळची मुलांची थोडी गडबडही आहे जायची, त्यामुळे म्हटलं मुलांना पटकन अशी दशमी पोळी बनवून देते. माझा लहान मुलगा ना थोडं बटाटे तेन खातावेळी थोडं तिचे नाकं मुरडतात, त्यामुळे मी अशा प्रकारे त्याला बटाटेही घालते बघा काहीतरी करून. त्यामुळे काय होतं, तो आवडीनेही खातो. आणि थंडीच्या दिवसात थोडं तुपाचं प्रमाणही थोडं जास्त ठेवते मी, कारण की थंडीच्या दिवसात जेवढं तूप तुम्ही मुलांना द्याल तेवढं चांगलं असतं त्यांच्या शरीरासाठी. बघा असे पटपट अशा मी दशमी पोळ्या आहेत त्या बनवून घेते. पूर्ण वरच्या साईडला असतं ते तूप लावून घ्यायचं आहे. मी पूर्ण तूप तव्यामध्ये तवा गरम करून त्याच्यामध्ये नितळून घेतलेलं आहे तूप. आता बघा आपली जी दशमी पोळी असते ती ही छान खरपूस रंगावरती मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे, थोडं थोडं तूप लावून. बघा इकडं आपली दशमी पोळी भाजते तोपर्यंत मी इकडे साईडलाही पटपट अशा त्या दशमीच्या पोळ्या बनवून घेते आणि छान पोळ्या होतात, नरम राहतात आणि प्रवासासाठीही छान होतात. प्रवासासाठी 1-2-3 दिवस टिकते बघा पोळी. बघू शकताय तुम्ही माझ्या पोळ्या किती छान नरम मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्येही सांगा.